येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट सदानंदाचा.
तर मंडळी तुमचं परत एकदा स्वागत आहे aniket Mhatre YouTube channel. ना आज आम्ही चाललो काय आल्यावर जेजुरी mhatre परिवाराचं देव आणायचा ना. फर्स्ट टाइम चालल्या म्हणजे जेजुरीला. आता मधीने जाऊन आल्यावर पण देव आणायला पहिल्यांदा. तू गेले काय पहिला गाव? आमचा दोघांचा पण एक नवीन अनुभव कसा काय येते ना. आता कोण कोण आहे तर बरेच जण सांगत होते की त्यांना पोरा कमी आहे. ठीक आहे, तरी आम्ही दोघं आहोत, तरी बघू कसा काय होते. तर चला आता भेटतो डायरेक्ट तुम्हाला बसमध्ये.
म्हणायलेलं.
आता आमची अजून आले म्हणून तुला मी डायरेक्ट मागं बसवलं एकदम परफेक्ट.
वादक वादक मराठी शब्द वापर.
वादक पथक युगा आता ना आम्हाला बसवलेलं एकदम मधी ना गरम आवरा आहे तुझा. आता परफेक्ट भेटले विंडो सीट बेस्ट ना. ललित mhatre अजून तरपर ते जागा भेटाडे.
तुला शिट्टी.
जय मल्हार एलकोट जय मोरया.
सध्या काय आहे? बर्गर आहे का काय? पिझ्झा नाही रे, चौकशी पाहिजे ना.
ओ भाऊ, ओ मधुर भाऊ,
मथुर भाऊ
तुला आहे
नाश्ता
अरे एकच
याचा मी करते ते, याचा मी करते ते.
ए सतीश
अरे ते काय चिताचा आहे का जयन
खायला
ते जेला अर्धा ना
वडा आहे, समोसा.
आम्हाला नाश्ता मिळालेला mhatre परिवारामधून चांगला नाश्ता आहे.
परिवार करून मग खाल्ला का तुम्ही? चांगला आहे करायला
आता म्हणजे तुळशी
बाबा.
हॅलो गाईस,
पाव आहे का त्यात?
पाव दिल्या तनवाला
बनवला का?
दे
एक दिला त्यानं भरला नाही. आता अजून एक पाहिजे. अंग बघून द्यायला 4-5 लागणार आणत
द्या रे द्या.
ना.
जे एक दे दे
खरं खर काकाचा मनापासून आभार. जाम भूक लागलेली ना, तेवढ्या नाश्ता आले तर नाश्ता बघून माझा तो पोट भरला.
संतोष काका यांचे खूप खूप धन्यवाद नाश्ता दिल्याबद्दल.
काय ना
संतोष काका
हे जे कसं
संतोष काका. हा गाडी थांबणार होती फुटबॉलला, या फुटबॉलला त्याचे भरोसे आम्ही आलतो, पण आहे काहीच नाही ना.
यांनी सांगला का फुटला
आता आमचा जेवाचा पंचायत येईल वाटते.
आपल्या गावांचा फुटबॉल करतो फुटबॉल.
<laughs>
बॉल.
हे काय थांबायचा युग आता? दरवर्षी तुम्ही येता, काही आयोजन तुमचा काहीच नाही करत,
दरवर्षी आयोजन नसते, जसं आहे तसा
काही प्लॅनिंग बिनिंग काही नाही का?
प्लॅनिंग केल्या प्लॅनिंग बदलावं लागते. बोल ना
पुढं काही असेल नसेल काही माहिती नाही आम्हाला, म्हणून आम्ही लेस बीच घेतलं ना. आज मंगळवार पण आहे, उपास. याचा पण उपास करायला लागते का जेजुरीला जापर्यंत?
मग
जेजुरीला जापर्यंत करायला लागते का? तर मग अख्खा दिवस उपास
आज आपण एक दिवस
लागते का? चलो आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. झालं जेवायला आम्ही डब्बत नाही आणलं.
बुका शरेले आम्ही.
बॅकअप प्लॅन साठी लेस आणि लेची पण हवा निघले लल्या, लेची पण हवा निघले. आता आहे जवळपास काही नाही, डायरेक्ट शेतान थांबवले यावी, कारण की यावी फक्त त्यांचा विचार केला.
काय पाहिजे?
झोमॅटो येईल का? कोणा टाइम आहे माहिती नाही. आम्ही काय मागवले ऑर्डर?
पिझ्झा मागितलं.
पिझ्झा रसल मिनिया मागवले, पण तो येवाला आता कवरा टाइम कसा काय होते तर ना, टाइम पण लेट झाले.
बाया
ऑर्डर आमची येवाला अजून किती मिनिटं बाकी आहे?
35.
35 मिनिटं ना. काकाचा सगळं अर्ध व्हायला लागल्या ना.
ते बस जेवलं. अरे लेस तरी पोरू आपलं.
आम्ही काहीच खाला नाही लेस बीस. चेतन भाऊ, केतन भाऊ, चेतन भाऊ, केतन भाऊ काहीतरी आण तुम्ही. काय
फोन लावू का त्याला?
काय आम्हाला थांबविले आहे हॉटेल, बोलते चांगला आहे चांगला.
वाटते तुला?
कुठे आम्ही आता पंक्चरवाल्याचे रांग आहे.
हे फोन लावू का दादा? पिझ्झा कटर.
हॉटेल चांगला, मग सगळं हॉटेल बंद आण.
काय फोन लावू का?
काय टाइम त्या लिहिले ना 35 मिनिटं ना, तसाच राहावं लागलं वाटते आम्हाला.
किती टाइम लागेल?
जेव्हा जेवतो ते तेव्हा सांगला का आम्हाला? तुम्ही सांगला का सगळा डब्बा बिब्बा खपले, तुला माहिती आहे आम्ही जेवणार नाही म्हणून तू आम्हाला सांगते ना. आयसाच सगळं हेरा करता आम्हाला. आता निघल्या ना आमचं,
हॅलो गाईज, यावेळी आम्हाला फसवतात.
आम्हाला नाही तुला. हे किती किती मिनिटं राहिले?
निघले ना आता, या निघतील.
नाही जेवला का?
हो जेवलं. येते का जेवायला?
काय जेवण बिवण झालं आम्हाला विसरते का इथे का?
आई बोलवलं ना तुला.
काय बात मारते ना.
कौशा.
ना आम्ही जेवलो मस्त, thank you तुम्ही विचारल्याबद्दल. नाही नका नका नका.
हे काय घरचे आणलेलं हा काय?
घरच्या नाही तर काय बसमध्ये बनवतील का?
बनवलं बाबा, स्टोर आहे मागे, माहिती नाही तुला? मग
शपथ मागं आपण बसलेलो.
मी काही चाललं, मी टायमावर आलो त्यांच्या डब्यात जेवलो.
ठीक आहे, thank you so much,
जेवायला बोलवलं ना, आला का नाही?
धन्यवाद भाई. उपवास आहे आमचा म्हणून.
बस पहिले ना वडापाव पाचच खाल्लं.
नाही वडापाव मी याला दिलं, याला बघून ते जेवण ठेवलेलं.
नाही, मना दिला मी निघाला.
आता काही ते सगळे आम्हाला विचारलेला, पण जेवाची इच्छा नव्हती. ललितने सांगितलं का पिझ्झा पिझ्झा येते, त्या याच्यानं आम्ही जेवायलाच नाही गेलो. सगळ्यांचा मनापासून आभार मानतो का आम्हाला विचारला पण आम्ही आलो नाही. युगादा ते मला पिझ्झाच का व्हायचा, जेवायला जाऊ नका.
जास्त का होतो?
खावा पण आयला पाहिजे ना. आता सगळं निघलं बघू जमते का काही. कपडे बदलतील ना तुझं? अंगाने येईल का तुझे?
नाही.
नाही येणार. आम्हाला आयला म्हणाला आम्हाला आमची चपला, कारण स्वतःची पाय चप्पल आहे.
काढू ना चप्पल अजून त्या लोक म्हणा आतमध्ये जाऊन देत नाही. एक तास झाला बाहेर ठेवले उभा तुम्ही.
हे नका रे याला त्रास देव, बिचाराला त्रास नका देऊ. खूप मेहनत घेतली भावाने आमचे.
थांबा जरा, थांबा, अजून माझा काम बाकी आहे. रात्री दाखवतो तुम्हाला.
चांगल्या बोले खूप का.
नाही भोंगल्या बोले.
<laughs> आता थांबल्यावर नदीवर देव दवाजा ना आमचं.
तिकडे तिकडे जे कोणाचे?
अरे पाताल ना करू या काढा इथे मसाला टाक.
प्रेम मंदिर हे घेतला का त्यांनी?
नाही देव काय नाही लावलं रे दवाला.
आता देवांची आंघोळी करू, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ आतमध्ये, मग गोंधळ.
मी आणते एकटी राहिले म्हणजे अंकल काय
अंकलला सुट्टी नव्हती ना म्हणून.
सुट्टी नव्हती का?
आपल्याला या पाहिजे
काही नको रे राहू दे.
I am okay.
लय मागे आहे अजून.
एक एक जण जायचं प्रत्येकाला सगळ्यांना मिळत, सगळ्यांना मिळत.
व्हिडिओ कर.
त्याला पण लाईन मध्ये राहा. अक्षय गाणी असते गेले ना टाकला भाऊ.
गेले ना तिथं थोडं बसवायला भेटेल बघा खाली तुम्हाला. काय चालू मी
भाऊ तुम्ही बाजूला ना, मध्ये गेला इकडचे निघा ना, चालू काय त्यांच्याच समोर येता तुम्ही.
इकडे बाहेर नाही फोटोवाल्यांची का खाली काय करशील आता, परत जावं लागेल ना. हे पण नारशील
ए बाबू जा तिथे देव बाप्पा जाऊ, जा देव बाप्पाला घेऊन ये कर. चला दुसऱ्यांना पण चान्स भेटला पाहिजे. चला जा, सगळी जा, सगळी जा, सगळी जा.
शेअर.
जा घ्या, करा घ्या, काही पण जा.
<laughs>
चला एक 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 निघा पुढे या पटापट.
mhatre आता आल्यात लास्ट नंबर. सगळे इथे खादीन पहिला जाणार देवांसाठी लास्टला आले.
जा देवांच्या अंगावर पाणी उचल ना टाकू.
बस मध्ये बसून घ्या का, ज्यांचा आटापले ते बसला तरी हरकत नाही.
आपण सिंगल लोकांना मान मंगशे आहे.
ए बसा बसा खाली बसा.
पहिला कपल लोकांना पाया पडून दिला, बोले सिंगल आता तुम्ही बोलते मंगशे या.
इतरीत पण
येवाचा ना जेवून
काय
सुपारी दे मग म्हणा, नंबर तरी लागेल माझा.
गाई जाम आहे बघा, कोणी असेल तर उतावला नवरा.
इच्छा तर झाले. नवरा ने नवरी, नवरा उतरला जाईल.
मग काय उतावला तुलाच बोललो मी.
बघा कोण आहे का नवरी.
सगळ्या नाचाच आहे 2 ते 5 मिनिटं.
पिवाचा टाइम आहे तरी म्हणा क्या बे पाठवतो युगा आता बस करा. चहा तर पिऊन द्या.
मी तुझा चहा पिला. तरी माझ्या हाताने दिला.
क्या करू मैं, मर जाऊ, मेरे को फीलिंग नहीं है.
एक दिवस चहा द्या.
चहा तर द्या म्हणा.
तेरा.
तूच मेन आहे यान. आता पहिल्यांदा चालल्या जुनी जेजुरी. आज याच्या पहिला गाव गेलो नव्हतो, आज फर्स्ट टाइम देव घेऊ आला आणि त्या माध्यमातून जावाला पण भेटते, दर्शन पण भेटते. मात्र याच्या पहिला कधी आलेला का तू जुनी जेजुरी?
आलेलो ना,
जुनी जेजुरी आलता?
खूप वर्ष पहिला आलेलो आहे.
अरे बापरे, म्हणजे मीच पहिल्यांदा आल्या ना जेजुरीला 3 वेळा आल्या ना जुनी जेजुरीला पहिल्यांदा चालल्या. आता कसं काय आहे बोलते 9 लाख पायऱ्या मोजत मोजत जाशील का?
मोजून असेल ना एक ही बघ पहिली पायरी आली.
चला आता इथून सुरुवात होते. नक्की 9 लाख आण का नाही का 9 लाख मोजता मोजता गिनती पण विसरू आपण.
9 लाख वेळा तो
आमचं देव माघारीला थांब जरा, थांबा लागेल.
कालोख पडेल, जाऊन दे.
एलकोट एलकोट.
झाल्या तुझं कोणा कोणा लगीन आहे, तुला नाही उचला लागेल का?
20-20 पायऱ्या उचलायच्या.
20 जिम चालू करावं लागेल वाटते म्हणा, पण 25 उचला लागेल मला, 25.
त्याचे लगेच नेक्स्ट इयरला येणार तेव्हा लगेच 25, 5-5 वारवायच्या.
काय काय
पातळ.
पातळ बायकोला बघायला लागेल
तिला उचला ना, तुला तरी शिकणार आहे ती.
बघ.
तीच पातळ बघायला लागणार आता.
त्या वजन बिजन कोणता जास्त होता कमी करून ठेवा, जर लले अशा लगीन करायचा होता ना रे.
हा
युगा झाला
युगात.
तर बोलते चालत किती तास लागेल सध्या आता चालत?
कोणाला 1.5 तास चढायला लागतील आणि 1 तास उतरायला लागेल.
हो
कमीत कमी 1 तास लागेल.
चला आवरा काही बी आहे.
हा, नाही नाही, उतरताना पाय खापतात.
धावत ना आपटल्यावर कापता चढता चढता एकदम पाय भरतील.
आता काही वाटत नाही चढायला, पण उतरता वेळी पाय आपले आंबलेले असतात. भरतान भरतान.
डेंजर क्लास चुम्मेश्वर आहे. स्माईल बघ. बरे दर्शन झाले ना एकदम क्लास ना, गर्दी पण काहीच नाही ना. फक्त एकच विषय आमचा राहिला का फोटो नाही काढू शकलो आतमध्ये, करावं लागणार ना. बघतो आता जर चान्स भेटला तर फोटो बिटो काढून घेतो. अजून आमचं लोक जाम खाल्ले आहे, कवर खाल्ले तरी पण
बरंच अर्धे तिथं असते.
अजून अर्धे रोडला जाण ना पाऊस थोडा थोडा चालू आले.
सावकाश करा, सावकाश सावकाश.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
हा पाऊस बिऊस एकदम पडते ना, मॉल एकदम डेंजर झाले. तुम्ही बघा, नाक खा एकदम धुक्याशा भरले, असं वाटते महाबळेश्वरला आले हो.
महाबळेश्वर.
ए बाबा.
शिवाय ओम नमः शिवाय.
हर हर बोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर बोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर बोले नमः शिवाय. जय मल्हार महादेव. चला, आजचा दिवस इथंच संपते. भेटू आपण उद्या. उद्या आम्हाला नवीन जेजुरी गड तिकडे जावायचं आहे ना. हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय.